खाणं लय पहिलं जबर होत.
कस काय एवढं जायचं त्यांना काय?
कोणा ठाव बाय, लय खादडी होती बाय पहिले लोक.
हा.
आता मालकाला आमच्या तरणपणात या पोरीच्या जन्माला 17-18 येळाची भाकर लागत होती. भगोले लिटर 1.5 लिटरचं असायचं मोठं लाट, ते सकाळपारी एक प्यायचं आणि एक खायचं. येळाची अशी 3-4 भगोली खायचं दूध, भाकरी तेवढ्याच खायची, म्हणून ती शिऱ्यात दणकट राहिली. आमचा एक चुलत सासरा तर ह्यासण्याला मेंढराची धार काढायला लावायचा, ती तोंड बांधायचं फडक्यानं आणि उकरण्यात एवढं डबरं खांदायचं आणि त्यात ते मरवा परायचा उकरण्यात, आणि ते सकाळपारी उघडायचं आणि त्याच्यात भाकरी दत्तू बापा कुस करून खायचं आमचं मधु अन्नाचा बा.
उकरंड्यात?
त्याला खाली बसवावा आणि पळून जावं आपण, अशात त्यानं कुऱ्हाड हाणली मला.
हा. हा. बर.
माहीत आहे,
हा.
इथं खच पडला,
बर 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 बर. ते डोळ्यावर पण बसली होती काय?
डोळ्यावर लागली, ते डोळाच गेला.
बर.
लांगूर हाणला, मोठ हाणले, बैल हाणले, ते सारं लय काम केलं.
हा.
बाच्या घरी बी केलं, नवरीच्या घरी बी केलं. नवरीच्या घरी भाकर तुकड्याचं लय केलं, घाणी शेणाचं लय केलं.
पहिलं लोकांचं खाणेपिणे कसं असायचं? म्हणजे काय काय काय?
22 30 22 सकाळपाळी सुका पाटील 35 भाकरी खात होता.
हम्म.
35 भाकर 1000 कडब्याची पिंडी बांधत होता.
हम्म. हम्म.
आणि पाणी प्यायचं नाही, दूधच.
हम्म. हम्म. दुधावर नसत्या.
हां, मग असं का बापू, काय शरीराला थोडं दूध निघतंय, भलतं दूध का.
हा. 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 कस काय त्यांना एवढं जायचं?
हा
जायचं कसं काय एवढं आणि त्यांना
लगा ते आता हागला तर कोणाला उचलायचं नाही, बांध भरून हागदा हागाय बसला बांधा तर बांध गजच भरत होता.
एवढं जेवण कशामुळे जायचं त्यांना?
मग काम थोडं आहे काय ते मोठा राकीस, मोठा राकीस, मोठा राकीस एका हिरीतलं पाणी पाकच हलवत होता.
हा. काय? हा. हम्म.
तावशीचं गडी मुसलमान येस तुरतात शिदवाडी या शेताला जाऊन 35 मकाचं खनिज खात होता आणि एका वाफ्यातल्या शेंगा.
हम्म. हम्म.
हे सुका पाटील देशी ऊस पासा.
हम्म.
घरी आल्यावर 40 भाकरी. अगं बाय गई,
काम काय असायचं? काम काय करायचे मग हे?
एका हिरीतलं पाणी तुझ्या बाला सुद्धा निघाल नाही. विचार मधुला, त्या पट्ट्यानं काढले सुका पाटलानं.
हम्म. हम्म.
अजून गडी हाय गादी गावात.
हम्म. काम काय काय करायचे लोक ते? कशा पद्धतीने काम करायचे?
कशा पद्धतीनं असं पेंड्या बांधाय जुंधळा काढा जर लागला गडी आरा धरून, अरे अरे अरे, एक एक 5 एकरात कडबं त्याच्या आरी होतं रातला, दिवसा नाही, दिवसा 100-250 मेंढी एकटाच राखायचा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मेंढकं बघून काठ्या माझ्या रानात आला.
हम्म. पोती अशी कवळ्यात उचलायची म्हण.
असं हिथनं फेकलं तरी आत पडलं पाहिजे कवळ्यात.
लई माणसातनं 100 माणसातनं कटायची म्हणजे साधी गोष्ट. घरात 100 माणूस होत.
हा.
मग जत्राबाजी घाण शान धुणं पाणी, भाकरी 100-150 भाकर टाकायची. आताच्या बाया टाकते त्या.
हम्म. एवढ्या भाकरी टाका लागायच्या?
मग आता 100 माणूस घरात होते.
हा.
मग 100 माणसाला किती अन्न लागतं.
हम्म.
गडी 5-7 असायचं, घरची माणसं, एवढ्याला स्वयंपाक करायचा.
हा. हम्म.
बकरं कापल्यावर तर मग तर सांगायचं नाही.
बकर पण काय पाहिजे का?
मग आता घरी खायला मेंढराच खांडाय म्हणल्यावर
हा.
समजा घरी थोडं थोडं द्यायचं, दाजी पाटला घरी द्यायचं, दत्तबापाच्या घरी द्यायचं,
हा.
बाकी किरकोळ कोळ असतील त्यासनीला द्यायचं.
हे जत्राला कापायचं का असं हिरीवारे?
असं येरीवारी खा वाटलं.
हा. बर.
बोकडा अशा खंडात मेंढरा असायची, बकरी असायची.
हा. आता तुम्ही बापूंसोबत राहिलाय पहिल्यापासून, आता तुम्ही बापूंचं खाणं पिणं कसं होतं काय?
मस्त होतं बापाचं काम, मी तेवढंच करत होतं. बापू खाते होतं आणि काम मी करत होतो बापू.
हा.
मग रात्राला 1000 पेंडी बांधायची म्हणजे काय चेष्टा आहे?
बर.
येळभर 200 मेंढी ठोकायची,
हा.
तेवढ्या रसारी पेंड्या बांधायच्या.
मेंढर राखून परत पेंड्या बांधायला जायचं?
मग मेंढर भाकर खाल्ली का भाकरीपाशी झोपायचं जायचं नाही वर, पेंड्यातच जायचं थेट.
हा.
हां, दिवस उगायलाच पेंड्या बांधून यायचं.
बर.
आलं तसं भाकरी खायच्या, झालं काकत भगुला अडकवलं का निघालंच.
हा. हा.
कुठं बायका येते आणि कुठं पोरा येते आणि कुठं कोण बघितलं नाही त्याने कधी.
हा.
कामच भलं आपण भलं.
बर.
काय करायचं दिवस तिकडे खंडोबा शेतात.
पेंड्या बांधायला कुठं जायचं? हा. किती हजरी माझी काय असायची हजरी?
तेव्हा कुठले हाजऱ्या हो, हाजऱ्या आमच्या घरचंच बांधायला जात होतं.
हम्म. हम्म.
शेती आमची 150 एकर जमीन होती सासऱ्याला, लोकांचं कोणाला करायचं आहे.
होय.
100 पोती ज्वारी होत होती सासऱ्या राजात.
हा.
येशीत एक प्याव असायचं, चौकात एक प्याव असायचं.
हा.
मारत्या देवळा मार एक प्याव होतं. प्यावाने ज्वाऱ्या होतायची पहिले.
तेव्हा म्हणजे काय?
असं डबरं खांदायचं, कडेने दगडं लावायची आणि आत ज्वारी होतायची.
हा. हा.
खंडी 2 खंड्या ज्वारी आत प्यावात बसायची.
हा.
Youtuber वजेरचा बाज तेवढा काढत होता नागा मार ज्वारी, बाकी कोण काढत नव्हतं.
बर.
त्याच्या बघार कोण उतरत नव्हतं खाली.
हा.
माळ्याचं आणि आमचंच पाव असा असायचं.
माळ्याचं
माळ्याची बी असायची पेव,
किती होते?
लई पेव होतं, एवढ्या एवढ्यावर प्याव होतं.
हम्म. हा.
कसं तयार करायचं ते?
ते त्यांचं तेच नाही ठावा. आता आमच्या लग्नाच्या आधी कशी तयारी केली कोण आम्हाला काय माहिती.
हां. काय काय असायचं पेवामध्ये?
काय नाही, ऊन ज्वारी टाका डबरं खांदून 2-3 परस.
होय.
3-4 परस असायचं.
ते कशासाठी ठेवायचं तसं?
पोती घरात कुठं बारकी बारकी घरं आणि कुठं ज्वाऱ्या ठेवायची.
हां.
आणि पहिली ती काय तसली लिवी का काय असायची, ज्वारी मागायची सरकार एवढी ज्वारी आहे म्हणून, म्हणून ती पेवाने झाकून ठेवायची.
बर. कोण मागायला यायचं?
सरकार लिवीला ज्वारी.
हां.
आता आपल्याला कसा रेशनिंगचा माल येतोय तिकडल्या भागातला, तसं आपल्या भागातली ज्वारी तिकडे जायची.
हां. बर. त्यांच्यापासून लपवून ठेवायची का ते? होय.
हा मग तशी पोती 2 पोती लिवी वाढायची मग.
हां.
हां, 2 पोत्याच्या आत बाहेरच वाढायची.
बर.
हां, घरची कामं बी लय केली, वाते केली, पण लय म्हणजे पाकांड कामं केले.
काय काय असायचं?
जित्राब राखली, मसरं राखली, समज केली कामं.
हं.
बागाय दारं दुरं सारं बघायचं पाक.
हं.
मालक मेंढराला गेल्यावर काय करायचं, वायले राहिल्यावर समज काम बघायचं आपण,
हं. हं.
कोणी करायचं. त्यांनी सकाळी मेंढरं सोडून जायचे, सांच्याला यायचं, पोरी एक दोन शाळेत जायच्या.
हं. तुमचं लग्न कसं झालं आठवतंय का तुम्हाला?
आठवतंय ना हे खीर पोळ्याचं जण म्हाताऱ्यानं सांगितलं तेच तसं, खीर आणि पोळ्या आणि जांभळीचं आंब्या ठप मांडवाला.
कुठं? हां.
हां,
कोण कोण होतं लग्नाला आठवतं का काय?
हे तसं काय आठवतं एवढं.
हां. गाणी बिणी म्हणा या लग्नामध्ये?
कसं आहे कुठली म्हणत होती, श्रीरंगाबा म्हणायचा, बरीच कोण कोण म्हणायची.
होय.
होय, सुब्राव दादा म्हणायचा गाणी.
हां.
होय, पुराण दळताना पहिले पुराण दळत होते गाडी.
होय. ते मागाशी तुम्ही काय म्हणला लग्न कसं, दादाचं लग्न कसं झालं म्हणलं तुम्ही काय सांगत होता?
नव यासार कुठून व पहिलं दळणं दळून दादाचं लगीन सूर्यभान दादाच केलं, मधू अण्णाच केलं, अंकुश तात्याच केलं, यासार घरी कुठून
हां. हं.
त्या गन्नानं मच्छिंद्राच केलं,
हं.
यासार घरी कुठून लग्न केले. जावळं जावळं करायचं झाली तर भावकीतली घराघरीच बाई यायची सर कुटायला.
हं. आचार्य नसायचं का पहिलं?
हे पहिले कुठलं आचार्य आणि कुठलं काय हो.
हां.
आमच्या लग्नापासून युवाना नाही लग्नापासून आचार्य सुरू झालं बघा.
हां.
त्यांचं मग तर पंढरपूर मठात लगीन झालं तेवढं तिथनं.
हां.
नाही आमची सारीची लग्न खेरे पोळ्याचे, राजा रामचंद त्यांचं दोघा भावाचे एवढे लाडू हे काय चपाती भात भाजी. अरे आमची सारी खेरपोळ्यावरले लग्न. हां,
बापू मेंढर राखायला कसे जायचो काय किती मेंढर होती म्हणले?
200 मेंढी होती याव.
हां.
मग लय बापून काम केले हो.
हां.
बापूच्या कामाचा काहीच उपयोग झाला नाही, दोघाच्या बी कामाचा काय उपयोग झाला नाही, त्यांच्या बी झाला नाही आणि माझ्या बी झाला नाही.
हां. हां. काय काय कशा पद्धतीने काम केलं बापून?
काय काय ना मग त्यांनी सांगितलं त्या पद्धतीनेच केलं काम.
हं.
वेळभर मेंढरा राखायची आणि रासारी रानातलं काम करायचं.
हां.
काय करायचं, केल्या बारगती नाही.
हां.
सासरा म्हणाय तुझ्या बघार हे काम होत नाही, तू तू जा डोळ झाकून कामाला जा जा.
हां. ते बापून मग असा किस्सा सांगायला ते कोरडा हाणलेला ते.
ती इथं गादीगावातच लागली कुऱ्हाड.
हां.
बेनाऱ्या तुम्हाला माहिती कुठला असतो पंढरपूरचा बेनाऱ्या.
हां, माहिती आहे की.
हे तर आमचं पाहुणा आहे, तर त्या पाहुण्याने रातचं गाडीवर नेलं मोटरसायकलवर.
हां.
असं रागात गळत ही पोरगी 2 महिन्याची होती तेव्हा, तेव्हा कुऱ्हाड लागली.
हां. बर.
इथनं बेनाऱ्याकडे नेल्या, पण घरलिंगीला सांगावा दिला. मग सासू सासरा भागवतांना हे गेले पंढरपूरला.
हां.
बेनाऱ्याच्या 3 महिने दवाखान्यात होते, 3 महिने.
बर.
हा, 3 महिन्यात ते जखम बळली. काय करायचं, आमटी गुळवणी आणि पोळ्या, तेव्हा बातुडीन कोरडीन भजे कुठले सपनात येत नव्हते.
हं. हां.
हां, एवढं दोनच जिन्स, येळणाची आमटी आणि पोळ्या
हं.
एवढं. गुळवणी मात्र पात्याला भरून करायची.
होय.
हां, त्याचे 2 डोलट्या पोळ्या केलेल्या कशात खायच्या मग, समजायला ये पोराय ना का.
चांगलं असायचं का जेवण?
हां हां, मग आता माणूस बकळ असल्यावर कसं असतं, 8-10 गडी असायचं, बाया 4-5-7, तेवढ्याला थोडा सण लागतंय ना.
चव लागायची का? कसं काय? हं. आणि दळण कशावर दळायचं?
आम्ही दळलं नाही बघा, आपण नाही बाई दळलं, गोला बडवाला आमच्या बाईने नाही कोणी दळलं.
हां. मग
शिदवाडीला गिरण आली, पुण्यात तावशीला दगडं कासाराची गिरण होती, पुण्यांदा आपल्या दगडू पाटलानं गिरण आणली पुण्यांदा.
हां. बर. बर.
मग पुण्यात दळणं बाईची सुटली. मग
तुम्ही बघितले का दळताना तुमच्या आजीला, आईला वगैरे बघितले का दळताना?
ना दळत होते बाया.
कोणाला बघितलं तुम्ही?
आमच्या सासूच बघितलं, तुला सासासनीचं.
कसे दळत होते काय?
आता ते जातं काय थोडा वेळ, आता बायासनी हातच नाही, चौघेच जातं, दोघे ओढत होते.
बर.
होय, सासा चुलत सासा
कधी दळ
आडशिरी 3 शेर दळायच्या रोज.
हां. कधी दळायला बसायची ते?
पहाटे 4ला बसत असतील तेव्हा दिवस उगायला बाई एक भाकरीला बसायची करायला, भाजल तशा गड्यासण्याला भाकरी.
हां. होय. किती भाकरी करायला लागायच्या ते?
अहो लई लागत होत्या भाकरी, आम्ही काय लई केलं नाही तेव्हा, आम्ही दळलं नाही भाकरी मात्र आम्ही लई केल्या.
हां. होय.
हां, लई म्हणजे लईच केल्या, 2-3 टोपली भाकरी लागायची.
पहिले लोकांचं खाणं असं ते कसं काय एवढं जायचं त्यांना काय?
खाणं लई पहिलं जबर होतं, कोणा ठाव बाय, लई खादडी होती बाय पहिले लोक.
हां.
पोळ्या तशाच भाकरी तशाच लई खात होती.
हां. बर.
आता मालकाला आमच्या तरणपणात या पोरीच्या जन्माला 17-18 येळाची भाकर लागत होती.
बर.
3 टाईम खायचं, 3 टाईम आणि 4 टाईम.
होय.
हां, आता किती खात होते ती मावळण घरात एक होती ती बिंडा बांधून न्यायची.
एका टायमाला किती भाकर? बर.
हां, द्यायची. भगोलं लिटर 1.5 लिटरचं असायचं मोठं लाट, ते सकाळपारी एक प्यायचं आणि एक खायचं.
हां. हां.
येळाची अशी 3-4 भगोली खायचं दूध.
बर.
हां, भाकरी तेवढ्याच खायची, म्हणून ती शिऱ्यात दणकट राहिले.
कालवण काय असायची?
कालवण ते खातच नव्हतं.
कालवणाला काय काय असायचं?
काय मटकी डाळ, तुरी डाळ, हरभरे डाळ,
ते पंचमी वगैरे कशी साजरी करायची तुम्ही? काय कसं असायचं पंचमीला?
काय आम्ही कधी गाण्याला जात नव्हतं तर कसे साजरे करावं.
गाण्यालाच कधी जात नव्हतं.
झोका खेळायला तर जात होतं का नाही?
नाही बाबा, आपण झोका सुद्धा कधी खेळलो नाही.
का?
आपल्याला आवडतच नव्हता कडापासून झोका.
आवडत कसं बायका तर आता झोका.
बायका मग जात होत्या, खेळत होत्या, खेळायचं नाही आपल्याला ते आवडतच नव्हतं.
तुम्ही काय खेळायला जायचं नाही? झोका खेळायला आवडत नव्हतं काय?
आवडतच नाही.
घरचे जाऊ देत नव्हते?
घरचे बी सासरी जाऊ देत नाही, ती सासरी कुठली हो जाऊ देते, त्यामुळं आवडत नाही म्हणलं आपलं बसलं जाऊ <laughs> ताप ना गं असं असं.
हा. <laughs> बर. हा. सासू सासऱ्या म्हणजे घरच्या लोकांचं ऐकायचंच. बर. दिवाळी वगैरे कशी असायची हो पहिली?
अहो मस्त लय असायचं दिवाळीत, लाडवण करंजान लई करायचं, चिवडण काटे शेवण
हा. हा. हा.
लई करावं लागायचं.
बर.
मग
बाजार वगैरे कशी असायची मग कोणा?
बाजार तेव्हा लई स्वस्त होता. आता डाळ कशी आहे, 120 रुपये किलो डाळ आहे आता हरभरा.
हा. हा.
तेव्हा कुठलं कोण डाळीला खात नव्हतं.
हं,
5 रुपये नाही तर 10 रुपये किलो डाळ असायची.
हं,
या पोरी जन्माला 2.5 रुपयाला किलो डाळ होती.
हा.
हां, आता काय येते 2.5 रुपये काय काय तरी येते,
हं,
काय वांगं येते का कांदा येते का काय येते आता? डाळी दुळी तर 50च्या म्हणून डाळी येते, 100 आहे म्हणून.
हं. तुमचं शिक्षण झालंय काय?
काय नाही हो, शिक्षण नाही काय नाही, आम्ही दोघं बी असंच आहे.
काय वडिलांनी काय शिकवलं नाही तुम्हाला जावा वगैरे?
आई वडिलांनी शिकवायला मला शाळेचं ध्यानच येत नव्हतं.
होती का शाळा त्यावेळेस?
होती होती तावशीला होती, मारापूरला होते.
कुठं होती शाळा?
आमची थोरली बहीण शिकली, सस्ताईला सातवी शाळा शिकली.
बर.
तिला मास्तरणीचा कॉल आलता, पण आमच्या वडिलाला आवडत नव्हता.
हा.
नग म्हणलं माझी पोरगी मास्तरीण कराय.
बर. का बरं?
का आता पहिली माणसं अशी अडाणीच होती हो, त्यासनी नग वाटायच्या नोकरी करायला.
हा. हा.
काय करायचं आता, लोक नोकरीसाठी कितीतरी लोक पैसा होते,
बर. हा.
तेव्हा आवडत नव्हत्या लोकांना नोकरी.
हं.
लांगूर हाणला, मोठ हाणले, बैल हाणले, ते सारं लय काम केलं.
हा.
बाच्या घरी बी केलं, नवरीच्या घरी बी केलं. नवरीच्या घरी भाकर तुकड्याचं लय केलं, घाणी शेणाचं लय केलं, मेंढराची घाणशान, मसराची घाणशान, धुणं पाट्याच्या पाट्या धुयाचं.
हा. हा. हा.
काय करायचं, हाल माझं कडवर आलं, काय करायचं.
बैल तुम्ही काय कसं काय शिकला? तुम्ही कोणी शिकवलं तुम्हाला बैल आणायला?
चुलत भाव ही लांगूर हाणायचं, ही त्याच्या मागं जायचं.
हा. बर.
धुया गेलं का पण धुणं तिथं धुयाचं मोठ आणायची.
हा.
ती मोठवाली कावाची ही पोरगी आली, आमची बैल बसू देत नाही म्हणून मोठं आणते कावाई.
बर. तुम्ही मोठ चालवायची का तुम्ही?
होय, मोठ चालवली, सहा बैली लांगूर हाणला. लय भावाच्यात तर काम केलं.
हा.
कसं चालवलं ते नांगर, कसं चालवायचं काय, साबली कशी चालवायची?
ते मग मालकानं सांगितलं तसं एटनात एटनं तीन बांधायचे.
हा. हा.
ते येटानं अडकावायचं साखळीत, झालं काय करायचं.
हा. हा.
शिवळा असायचा सहा.
हा.
एका एका बैलाच्या.
कुठला घरचा नांगर आहे का बाहेर जायचं नांगर?
नाही नाही, घरचाच आपला.
घरी का? घरची शेती?
हां, लोखंड. हां, घरची शेती.
होय.
आळी असायची एवढी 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 आळी, चौभोवतणी आळी करायची आणि त्याच्यावर खाली मोठं डेरं ठेवायचं पण, आणि त्याच्यावर आडबांडगं ठेवायचं, त्याच्यावर बारकं, शेवटला लहान डेरा ठेवायचा बारका.
हम्म. हम्म.
अशा 5 उतरंडे डेरा. डवळ्याची कुंभारी न्यायची. पहिलं आपल्या गावात कितीतरी घरणी घेत, आठवड्याला जाळं घेऊन यायची.
बर.
होय, कुंभारी माळ्या काट्यावर बसायची.
हम्म.
हे काय
हम्म. काय काय असायचं?
काय असायचं, झाकणी असायच्या, मोघं असायचं, गाडग्यानी अर्ज लावायच्या बाया, दही दही लावायला एवढे एवढे बाचके असायचे. आमचा एक चुलत सासरा तर ह्यासण्याला मेंढराची धार काढायला लावायचा, ती तोंड बांधायचं फडक्यानं आणि उकरण्यात एवढं डबरं खांदायचं आणि त्यात ते मरवा परायचा उकरण्यात, आणि ते सकाळपारी उघडायचं आणि त्याच्यात भाकरी दत्तू बापा कुस करून खायचं आमचं मधु अन्नाचा बा.
उकरंड्यात? त्या मोऱ्यात काय ठेवायचं?
दही दूध ओतून ठेवायचं.
दूध.
हां, आकरी त्यात दूध पाणी घालायचं नाही काय नाही, आणि उकरण्यात परायचा नुसतं दूध, काय नाही.
हा. नुसतं दूध घालायचं का? दुसरं काय?
सकाळपारी तोंड सोडायचं आणि भाकरी खायचा म्हातारा कुसकरून.
दही बनायचं का त्याचं?
दही बनायचं घटमुट दही, असे तार लागत होते दह्याच्या गाडग्यात.
होय. हा. गाडग्यात
खमंग खमंग काय लागायचं काय सुद्धा काय नाही, लिंबू नाही काय नाही काय नाही.
काय लिंबू बिंबू किंवा ते हे काय कसं काय बनायचं दही ते?
कोणाला ते भानगड त्या उभीन लेंड्याच्या लेंड्याच्या उभीन दूध तापवायचं.
हा. बर. दूध कशाचं असायचं ते?
दूध शेरडाचं मेंढराचं, त्याला आवडच होती दुधाच्या मेंढराची शेरडाची.
होय.
शेळी झाडपाला खाते, तिचं दूध मात्र खातो आम्ही, खात होतो बाय.
हा.
होय, आत्तापर्यंत खात होतो, इकडं आल्यावरच नाही आता.
हा.
नाही तर हिनं 2-4 शेरडं दिली ती मला, काय 4 चोरांनी नेली, चोरांनी नेली माझ्या 4 शेळ्या, काय सांगायचं.
हा. कधी नेल्या?
नेल्या प्रत्येक दिवाळी, एक दिवाळी आड झाली का दुसऱ्या दिवाळीला न्यायची.
पहिले मग ती भांडी कोंडी वगैरे काय सगळे आता सारखी स्टीलचे जर्मलचे नसायची ना?
पितळीची पितळीची भांडी असायची, पितळीची सारी भांडी, भाकरी खायला पितळीची, तांबे पितळीचं, तेलचं म्हणून नव्हतंच पहिलं का.
हा. हा. हा.
हां हां.
बर.
माझ्या लग्नात अवघ्या 100 रुपयाची भांडी आलती, अवघ्या 100 रुपये.
होय. हा.
आणि अर्धा तोळा सोनं घालायची बोली केली ती, असण्याला 50 रुपयाचा अर्धा तोळा आणला.
हा. 50 रुपये अर्धा तोळा होतं.
50 रुपयाला अर्धा तोळा होता.
भांडी काय काय दिली ती?
भांडी काय घागर, हांडा, परात, तांबे, एक एक भांडं सारं, एवढी 100 रुपये काय.
हा. आणि सोन्याचं काय काय केलं होतं?
सोन्याचं काय ना 50 रुपयाला अर्धा तोळा सोनं.
काय केलं होतं, काय बनवलं?
कोण ना सासरवाशाला कोण बघू देत आणि घेऊ देत आहे.
होय.
माझं म्हणायचं तेव्हा नव्हतंच की काय, आता म्हणते ते माझं आणि तुझं.
हा.
तेव्हा काय नव्हतंच म्हणायचं तसं.
ती पहिलं दागदागिन काय असायचं?
कुठलं काय डागडागीन नाही काय नाही.
नाही नाही, तुम्हाला जर नसलं तर पण असायचं काय दागदागिन काय काय असायचं पहिलं?
का असायचं, डोरली करायची, माळा करायच्या, नकलेस करायचे, काय काय करत होते, बोरमाळा करायच्या करत होती.
ते पुतळी कसली असायची?
हा पुतळ्या होय, पुतळ्याची माळवी असायची.
पुतळी पुतळी.
आपलं 5 रुपये ठोकळा आहे का नाही, ह्याच्यापेक्षा पातळ असायच्या बघा.
हां.
बघितल्या मी पुतळ्याची माळवी.
होय.
होय होय बघितले.
तुम्ही घातली का?
इकडं घातली नाही पण लोकांची बघितली.
हां.
इकडं 5 इकडं 5 पुतळे असायचे.
हां.
होय, पुतळ्याची माळवी बघितली.
हां. आणि पहिलं आता रानभाज्यावर काय कशा काय काय असायचं?
कशाच्या
रानातल्या भाज्यावर काय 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 असायचं?
काय असायची? गवारी असायची, भेंडी असायची, वांगी, कांदा. तित किती माळव गोड लागत होतं. आता काय लागतंय, किती आणतोय आपण व्यापाऱ्यापासून.
कसं काय गोड लागत नाही आता.
हे आता हे औषध मारले सारी.
पहिलं कसं होतं?
पहिलं बिन हे आपल्या शेणखतावर माळवं येत होतं, म्हणून चांगलं लागत होतं बिनरोगी.
हां. हां.
पहिली माणसं तर आता कुठे राहिली ते?
हां.
चांगली तेवढी माणसं चांगलं खात होते तेवढी मेलीच. आता हे समजा औषध मारलेलं निघालंय पाक.
हां.
खाजा खाजा बघा नाही कोणचं काय.
पहिले दिवस चांगलं वाटायचं का?
हो बाय, पहिले दिवस लय चांगलं वाटायचं.
कसं काय?
करडीचं त्याला असायचं, खपली गव्हाच्या पोळ्या असायच्या पहिल्या. आता काय आहे का कुठे खपली बघायला तर आहे.
हम्म.
पहिले 10-10 पोते खपली होत होते, आम्हाला तर खंडीभर खपली होत होते एका जागी होतं.
हम्म. पहिली लोक पण तशी होती हा?
हां, मायाळू होते, मायाळू लय होते हो, लय मायाळू होते.
मायाळू होती लोक लय. हां. कशी माया करायची लोक.
आता मायाच गेली, माया नाहीच. कसली माया म्हणते नाही म्हणते ते आता लोक. तर जायचं की बाटू काढायला जायचं, कडबं काढायला जायचं, हरभर काढायला जायचं, समज करायला जायचं. सगळी पाडव्या पत्र सगळीच असायची गडी.
हां.
पण आता आदोळ मात्र महिनाभर बाया नीट करायच्या. खळी झाली म्हणजे. आता कुठं खळी बी नाही काय बी नाही.
हां.
पहिले दोन आकाड सरावना पत्र कानी सरत नव्हती खायला.
काय सरत नव्हतं?
आता कानी कंस ते ज्वारी निघालेली काळ्या वाकरे होय, ते आता कुठं बघायला बी नाही कोणाला.
हां. हम्म.
कसली कानी असते म्हणते.
हम्म. रानाने काय काय असायचं अजून?
कडवं असायचं, करडं असायचं.
आणि त्या जोंधळ्यामध्ये काय टाकलेलं असायचं?
जुंधळ्यामध्ये काय असायचं, जवस असायचं,
हम्म.
हेच असायचं एका मुळीवरलं धान.
हम्म.
सनड वगैरे असायची?
होय होय, शेंदडं असायचे, वाळका असायचे, शेंदडं लय असायचे. होय.
तुम्ही जायचं का?
जायचं तर घरी कोण बसू देते?
बर.
शेतकरी या बायकाला घरी बसून काय?
हां.
वेळभर रानात जायचं.
दिवसभर रानात जायचं का?
मग आता दिवसभर जायचं रानात.
दिवसभर रानातली काम काय काय असायची?
का असायची? दाडा दोडा बघायचा, बाटूक काढायचं, कडबं गोळा करू लागायचं. एका जागी मेंढरं असायची, पाच सहा बैल असायची, दोन चार म्हसरं असायची, पाच सहा गाया असायच्या.